एकनाथ शिंदेच्या पाठीशी दिल्लीतील भाजपची मोठी शक्ती, मुंबईतील नगरसेवकांच्या बैठकीत उद्धव ठाकरेंचं वक्तव्य. राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड मोठा विजय मिळाल्यानंतर राज्यात सहजपणे सरकार स्थापन होईल असं वाटलं होतं. मात्र महायुतीमध्ये सुरुवातीला मुख्यमंत्रीपद आणि त्यानंतर गृहमंत्रीपद यावरून झालेल्या तिढ्यामुळे अद्याप महायुती सरकारचा शपथविधी होऊ शकलेला नाही. आणि एवढंच नव्हे तर शपथविधीपूर्वी अपेक्षित असलेलं खातेवाटप एकनाथ शिंदे हे आजारी असल्यामुळे पार पडू शकलेलं नाही. एकनाथ शिंदे हे आजारपणाच्या कारणामुळे गेल्या चार ते पाच दिवसांपासून महायुतीच्या नेत्यांपासून दूर आहेत आणि त्यामुळे त्यांच्या नाराजीची चर्चा रंगलेली असतानाच उद्धव ठाकरे यांनी एक खळबळजनक दावा केला आहे. महायुतीमध्ये सत्ता स्थापनेचा जो तिढा झाला आहे आणि जो खेळ सुरू आहे या सगळ्यात एकनाथ शिंदे यांना दिल्लीतील भाजपचे काही नेते रसद पुरवत असल्याचं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरे हे मंगळवारी मुंबईत मातोश्रीवर बोलावण्यात आलेल्या नगरसेवकांच्या बैठकीत बोलत होते. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीपर्यंत भाजप शिंदेंना गोंजारेल. निवडणुकीत हेतू साध्य झाल्यानंतर भाजप जे करायचंय ते शिंदेंच्या बाबतीत करेल. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आवा आणून त्याखाली भाजपने वेगवेगळ्या यंत्रणा राबवल्या. आर एस एस फक्त पत्रका वाटण्यापुरती होती. सध्या सुरू असलेल्या सत्तास्थापनेत एकनाथ शिंदे यांच्या मागे दिल्लीतील भाजपची मोठी शक्ती आहे आणि भाजपला मुंबई महानगरपालिका जिंकायची आहे असे उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तयारीसाठी ठाकरे गटाकडून लवकरच राज्यातील पदाधिकाऱ्यांचे शिबिर बोलवण्यात येणार आहे. तसेच मुंबईतील गटप्रमुखांचे शिबिर आयोजित केलं जाईल अशीही माहिती आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने मुंबईतील सर्व छत्तीस विधानसभा मतदारसंघातील दोनशे सत्तावीस प्रभागात तयारीला सुरुवात केली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.